नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. गणपती बाप्पांसाठी आज मी गुलकंदचे मोदक घेऊन आले आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आणि योग्य प्रमाणात आपण हे बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी येथे कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक बाऊल रवा घातलेला आहे. इथे मी झिरो नंबरचा रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे झिरो नंबरचा रवा नसेल तर जो रवा भेटतो तो रवा तुम्ही मिक्सरला थोडा बारीक करून घ्या आणि नंतर वापरा. इथे मंद गॅसवर रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजेल, त्याचा सुगंध असा दरवळेल तोपर्यंत आपल्याला रवा चांगला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅस मोठा करू नका, नाहीतर रवा आपला करपून जाईल. याच्यामध्ये आपण तुपाचं प्रमाण कमी वापरलं आहे, त्यामुळे रवा करपून जाईल. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा मी एक चमचा तूप वापरलेला आहे व आता मी याच्यामध्ये घालणार आहे बीटरूटचे पेस्ट. ही बीटरूटची पेस्ट आपल्या बीटचा वरील कवर काढून घ्यायचं आहे, त्याचे छोटे तुकडे करून कुकरला एक दोन शिट्यांमध्ये शिजवून घ्यायचं आहे व त्यानंतर गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होईल, जे बीटचा कच्चा वास आहे तो निघून जाईल, त्याशिवाय वाससुद्धा येणार नाही. मोदक खाताना समजणारसुद्धा नाही की हा बीटमुळे आलेला कलर आहे. आता हा छान बीट याच्यामध्ये भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे. साखर आणि बीट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला चांगली उकळी येऊ द्या. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बाऊल आपल्याला ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि हा सुद्धा बीट व साखरमध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक एक दोन दिवस जरी राहिले तरी ते खराब होणार नाहीत. यासाठी आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे हलवायचं आहे.
व हे सतत आपल्याला
साखर आणि जे आपण खोबरं घातलेलं आहे ते कढईला चिकटू नये यासाठी आपल्याला हे सतत हलवत राहून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय अगदी चांगला बीटचा कलर चेंज झालेला आहे. आता या स्टेपला आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, जो आपण मगाशी भाजून घेतलेला रवा आहे तो रवा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हा संपूर्ण रवा आपण याच्यामध्ये घालणार आहे. रवा घालून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं आपल्याला पातळ वाटतं, पण हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवलं, झाकण काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा गुलकंद घालायचा आहे.
तुम्ही याच्यामध्ये एकपेक्षा जास्त चमचासुद्धा गुलकंद वापरला तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे बघू शकता आपल्या ह्या मिश्रणाला अशी तार पकडत नाही, फक्त चिकटपणा आलेला आहे. तर आपल्याला ह्याची एक तार होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून मोदक जेव्हा आपण बनवू तेव्हा त्याचा एक आकार तो व्यवस्थित पकडून ठेवेल. आता इथे बघू शकताय इथे या मिश्रणाला एक तार आलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण आता प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं कोमट करायचं आहे, जास्त जास्तसुद्धा हे गार करायचं नाही. अगदी कोमट झाल्यानंतर आपण मोदक करायला घेणार आहोत. आता इथे मोदकाचा साचा आहे, त्या साच्याला थोडंसं तुपाचं बोट लावलं, बारीक चिरलेले काजू घातले व आता आपण हे मिश्रण जे आपण मिश्रण बनवले ते आपण मिश्रण दोन्ही साच्याला लावून घेऊयात.
त्याच्यावर मी काजू बारीक चिरलेले काप बारीक करून घेतले होते ते घातले आणि त्याच्यावर आता हे आपण जे रव्या बीटचं जे मोदक मोदकसाठी बनवलेले सारण आहे ते आपण याच्यामध्ये.
आणि त्यानंतर आपण याला बंद करायचं आहे आणि प्रेस करून चांगलं घट्ट आवळून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूंचे जे साच्यामध्ये घातलेलं मिश्रण आहे त्याचं छान आकार पकडेल. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं जे झालेलं आहे ते काढून घ्यायचं आणि आपल्याला हे छान दाबून घ्यायचं आहे. छान हे भरून झाल्यानंतर आपला हा छान असा मोदक तयार होतोय. आता तुम्ही इथे बघू शकताय, मी खोलून दाखवते. अगदी सहजपणे हा आपला मोदक बाहेर येतो. अशा प्रकारे गुलकंदचे मोदक आपण बनवलेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की या गणपतीला तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरीसुद्धा सर्वांना आवडेल. अशा पद्धतीने मी सर्व मोदक करून घेणार आहे. इथे बघू शकताय छान असा आपला गणपती बाप्पांसाठीचा मोदक तयार आहे. जवळपास मी हा एक ते दीड तासांसाठी सेट होण्यासाठी बाहेर ठेवला होता. त्यानंतर अगदी छान असे हे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.